Sangli लोकसभेचा वाद कोल्हापुरात पडसाद, काँग्रेस ठाकरे गटात धुसफूस वाढली. SANGLI लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये कलह सुरू आहेत. ठाकरे गटाकडून SANGLIमध्ये उमेदवारी जाहीर करण्यात आलेली असून काँग्रेसने या उमेदवारीला विरोध केला आहे. अशातच आता SANGLIच्या जागेवरून सुरू असलेल्या वादाचे कोल्हापुरात पडसाद उमटल्याचं पाहायला मिळत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI लोकसभा मतदारसंघात चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आलेले आहेत. ठाकरे गटप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याकडे काँग्रेसकर्त्यांनी फिरवलेली पाठ त्याला कारणीभूत ठरली आहे. जोपर्यंत काँग्रेसचे विशाल पाटील मशाल हाती धरत नाही तोपर्यंत शिवसेना ठाकरे गटाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे प्रचार थांबवावेत असे तोंडी आदेश मातोश्रीवरून निघाल्याची सूत्रांची माहिती आहे. याचे पडसाद आता कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटातील प्रमुखांपेक्षा होम पिचवर लढणाऱ्या स्थानिक शिवसैनिकांमध्ये उमटत आहेत. जर SANGLIमध्ये महाविकास आघाडी म्हणून मदत करणार नसतील तर आपणही मदत का करायची अशी भावना कोल्हापुरातील शिवसैनिकांच्या मनात निर्माण होत आहे. तसेच महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचाराकडे शिवसैनिकांनी पाठ फिरवल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.